नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी. बोलतो तुमच्या मनातले बोल. आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा विषय आहे हा आहे की कुणाला काय फरक पडतो, बरोबर? तर याच्यामध्ये मी एकदाही थांबणार नाही आहे, मी मध्ये कुठलाही ब्रेक घेणार नाही आहे, मध्येच लोगो येणार नाही आहे. स्टार्टपासून एंडपर्यंत मी व्हिडिओ करणार आहे. कदाचित हा व्हिडिओ छोटा असेल, मी इम्प्रॉम्प्टू बोलतोय, माझ्याकडे कुठलाही स्क्रिप्ट नाही, कारण मला मनापासून वाटते ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कुणाला काय फरक पडतो, कारण आपल्याला आपलं काम करायचं आहे. मला बऱ्याचदा मेसेजेस येतात, ते लोक विचारतात की सर प्रॉब्लेम हा होतो की मी एखादा गोष्ट करायला घेतली की त्यातनं माझा तो उत्साह टिकत नाही, मला परत मागं फिरावंसं वाटतं. कधी कधी वाटतं माझा निर्णय चुकलाय का काय, कधी कधी वाटतं की मी जी गोष्ट करतोय आता या गोष्टीतून काही फार फायदाच होणार नाहीये, मी माघार घेऊ का? माघार घेऊ का हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. मी याच्यात काहीच सांगू शकत नाही, कारण मला हीच गोष्ट माहिती नाही की तुम्ही जे करायला घेतलंय ते तुम्हाला कितपत वाटतंय की मला करायचंय. तुम्हाला जर वाटत असेल मी जे करतोय, मी जे करायला घेतलंय, मी याच्यामध्ये मी यशस्वी होणार आहे का नाही होणार, ह्याच्यावर तुम्हालाच जर विश्वास नसेल तर जगाला विश्वास असणार नाही. जगाला काही फरक पडत नाही की तुम्हाला काय वाटतंय. असं मी का म्हणतोय की जगाला काही फरक पडत नाही? मला एक उदाहरण आठवतंय, लक्ष्मीकांत बेर्डे. आपल्या मराठीमध्ये तर कुणाला लक्ष्मीकांत बेर्डे माहीत नाहीत हे असं नसेलच. आपला लड लक्षा, सगळ्यांचा लाडका लक्षा, लक्षा बेर्डे. मी अरेतुरे म्हणतोय आत्ता त्यांना, कारण लक्षा माझ्यासाठी लक्षा होता. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही लक्षाचे सिनेमे बघून मोठे झालोय, त्याच्यामुळं for us it is Laksha Berde. Laksha कुठलं तरी नाटक करत होता, त्या नाटका नाटक करत असताना लक्षाला फोन आला की लक्षाची आई गेली. आई जाणं माणसाच्या आयुष्यातला एवढा मोठा प्रसंग असतो की आई जाते. लक्षा बेर्डे ऑब्व्हियसली नाटक विनोदी होतं. हा माणूस ती घटना त्याच ठिकाणी ठेवून पुन्हा स्टेजवर येतो काय, म्हणजे त्याची एंट्री झाल्यानंतर पुन्हा तो त्याच तडफेनं विनोदी भूमिका पूर्ण करून लोकांना अक्षरशः खळखळून हसवतो आणि मग एक्झिट घेतो आणि मग घरी जातो आईचे अंत्यसंस्कार करायला. अख्ख्या त्या प्रेक्षागृहात बसलेल्या ज्या काय पाचशे हजार लोकांना माहीतही नव्हतं की हा माणूस जो आपल्याला इतका एंटरटेन करतोय, याच्या विनोदावर आपण इतके हसतोय, इतका आनंद देतोय आपल्याला, या माणसाची आई गेली आहे. या माणसाला आज जगातल्या सगळ्यात मोठ्या दुःखाला सामोरा जातोय आत्ता हा, आणि ते सगळं करत असताना सुद्धा तो आपल्याला हसवतोय. का? कारण त्याला माहिती होतं की मी इथं परफॉर्म करायला आलोय, मला बघायला लोक हे तिकीट काढून आलेले आहेत, या लोकांना मला कंपल्सरी ज्या कारणासाठी ते आले ते कारण द्यायला पाहिजे, तो आनंद द्यायला पाहिजे, ती करमणूक त्यांना मिळायलाच पाहिजे आणि मी नाही दिली तर कोणीच देणार नाही. ठीक आहे, त्यांना क्षणापुरती सहानुभूती वाटेलही की अरे रे याची आई गेली, पण मग आम्ही पैसे देऊन आलोय, म्हणणार कोणी नाही, तेवढं कोणीही कठोर नसतं. पण एक कलाकार म्हणून लक्षाला ती समर्पित समर्पणाची भावना होती, ती त्यागाची भावना होती. त्याला माहिती होतं माझं कर्तव्य काय आहे, मला यांना एंटरटेन करायचंय, ते त्यानं पार पाडलं.
ब्याण्णव सालच्या वर्ल्ड कपला ऑस्ट्रेलियात वर्ल्ड कप होता, ब्याण्णवला किंवा नव्याण्णवला, मला आता एक्झॅक्ट आठवत नाहीये, बहुतेक ब्याण्णवचा असेल. आणि सचिन तेंडुलकर ऑस्ट्रेलियात असताना सचिन तेंडुलकरचे वडील गेले. सचिन एक मॅचला इकडं आला, एक मॅच होती, एक मॅचला इकडं आला म्हणजे वडील गेले म्हणून इकडं आला. मधल्या काळात भारताची मॅच झाली, बरं वाटते झिम्बाब्वे किंवा कोणाबरोबर होती, एक मॅच झाली आणि त्यात भारत हरला. त्यात भारत हरला. ताबडतोब विमान पकडून हा माणूस दुसऱ्या मॅचसाठी म्हणजे त्यानंतरच्या मॅचसाठी ऑस्ट्रेलियात होता. त्या मॅचला सेंचुरी केली, त्या मॅचला सेंचुरी केली आणि भारत जिंकला. त्या वर्ल्ड कपला मला वाटतं आपण सेमीफायनलला का फायनलला गेलो होतो, सेमीफायनलला गेलो होतो I guess, सेमीफायनलला गेलो होतो. माझ्या संघाला माझी गरज आहे. मी माझी दुःख जगासमोर मांडली तर मला कुणी काय म्हणणार नाही, पण माझ्या संघाला माझी गरज आहे. माझा संघ हारतोय, माझा देश हारतोय, तिथं मला जायला पाहिजे. सीमेवर लढणारा सैनिक आहे, त्याला पत्र येतं घरातून, त्याला फोन येतो की घरात आई आजारी आहे, वडील आजारी आहेत, कुणाचं तरी कोणीतरी गेलं, मूल गेलं. माझं कर्तव्य आहे की मला सीमेवर लढायचंय, माझ्या देशाच्या शत्रूपासून माझ्या देशाचं संरक्षण करायचंय, मी परत जाऊ शकत नाही, मला युद्धावर जायचंय. स्वातंत्र्यवीर सावरकर इंग्लंडमध्ये असताना त्यांचा मुलगा गेला, परत येऊ शकत नव्हते कारण इंग्लंडमधलं कार्य अपुरं होतं क्रांतीचं, आले नाहीत ते. माणसाला अनेकदा गोष्टी अशा घडतात की ज्या गोष्टी त्याला त्याच्या निर्णयापासून दूर करण्याची करण्याचा प्रवृत्त करतात, पण जेव्हा आपण तिथं ठामपणे उभे राहतो तेव्हा आपण जे लक्ष गाठायचंय, जे ध्येय गाठायचंय ठरवलेलं असतं ते कर-, पूर्ण करत असतो. कारण आपल्याला हे पूर्ण करायचं असतं, दुसऱ्याला काही फरक पडत नाही. आपण जर नाही केलं तर कुणाला काही फरक पडणार नाहीये. आपल्याऐवजी दुसरं कोणीतरी खेळेल, आपल्याऐवजी दुसरं कोणीतरी तिथे जाईल. रिषभ पंतचा ऍक्सिडेंट झाला, रिषभ पंतचा ऍक्सिडेंट झाला आणि रिषभ पंत घरी बसला. रिषभ पंतची जागा घ्यायला पाच प्लेयर्स तयार होते. जगाचा न्याय आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये अकरा खेळाडूंचा संघ निवडायचा आहे. एका खेळाडूचा ऍक्सिडेंट झाला म्हणून देश थांबत नाही, अकरा जणांची टीम थांबत नाही. एकशे दहा खेळाडू तयार असतील कदाचित, तरी सुद्धा रिषभ पंतनं त्या ऍक्सिडेंटमधून, त्या जीवघेण्या ऍक्सिडेंटमधून तो बाहेर पडला, प्रॅक्टिस केली, स्वतःला सिद्ध केलं, वर्ल्ड कप जिंकणाऱ्या टीममध्ये त्याची निवड झाली. त्यांना नसतं केलं तर काय फरक पडला असता? प्रवीण तांबे हे उदाहरण म्हणजे मागे मी एक हिंदीमध्ये ब्लॉग केला होता, कौन प्रवीण तांबे सिनेमा बघून. तो सिनेमा बघितल्यावरच मला प्रवीण तांबेविषयी एवढी माहिती मिळाली होती, त्याच्या आधी थोडीफार माहिती होती. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्या माणसाच्या सदतीसाव्या वर्षी त्या माणसाची निवड झाली I P एलमध्ये. काय फरक पडत होता? त्यांना सगळं सोडून दिलं असतं. नको मला क्रिकेट नको, काय नको, माझी निवड होत नाहीये, काय झालं तर किती चांगला खेळ खेळलो तरी माझी निवड होत नाही, रणजीला सुद्धा निवड होत नाही.
प्रयत्न चालू ठेवले, प्रयत्न चालू ठेवले. एक दिवस त्याला यश आलं, त्याची I P एलला निवड झाली आणि तो करोडपती बनला. आता तो त्याचा जो अनुभव आहे तो जगाला त्याचं शिकवतोय, म्हणजे अकॅडमी चालवतोय. जगाला काही फरक पडत नाही की आपण काय करतोय. रोज दिवस उगवतो, रोज दिवस उगवतो, माध्यानीला जातो, दिवस मावळतो, रात्र होते, पुन्हा दुसरा दिवस उगवतो, पुन्हा माध्यानीला जातो, पुन्हा रात्र होती. आपण उठतो, आपण आपला दिवस आहे तसा चालू घालवतो, रात्री झोपतो, परत उठतो. चालू राहतं, दिवसाचं कार्य चालू राहतं, जगाचं कार्य चालू राहतं. हाथरसच्या दुर्घटनेमध्ये शंभराच्या वर लोकं गेली. लोणावळ्यामध्ये आत्ता सध्या धबधब्याखाली ऍक्सिडेंट्स होत आहेत, अनेक लोकं जात आहेत. आत्ता ॲम्ब्युलन्स निघाली आहे, काहीतरी घडलं असेल, कोण जाते काय नाही मला माहिती नाहीये. आपण व्हिडिओवर बोलतोय. भारत आंब्यांची कविता आहे, आपण लहानपणी शिकलो होतो की जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. आपण संपलो म्हणजे जग आपल्या दृष्टीनं मेलं. जगाला काही फरक पडत नाही आपण काय केलंय, कसं आहे, आत्ता काय करतोय, आपण जे ठरवलंय ते पूर्ण करणार आहे का नाही, जगाला काही फरक पडत नाही. फरक पडतो तो आपल्याला पडतो. मला सकाळी उठून व्यायाम करायचा आहे कारण मला चांगलं शरीर कमवायचं आहे. मला जे शरीर कमवीन, आरोग्य मिळवीन, त्या आरोग्याच्या बळावर मला दीर्घायुषी व्हायचंय. मला दीर्घायुषी व्हायचंय कारण मी ज्या गोष्टी ठरवल्यात करायच्या त्या गोष्टी मला करायच्यात. मला इतरांना मदत करायची आहे, मला माझ्या कुटुंबाचं भलं करायचंय, मला माझ्या गावाचं, माझ्या देशाचं भलं करायचंय, त्यांच्यासाठी काहीतरी कल्याणाचं काम करायचंय. मी जर नाही केलं तर काहीच होणार नाहीये. जर धीरूभाई अंबानींनी ठरवलं असतं की मला काही करायचं नाही, मला एडनमध्ये पेट्रोल पंपावर काम करून चांगले पैसे मिळतात, फॉरेन करन्सी मिळते जी देशामध्ये माझ्या खूप जास्त आहे, तर आज रिलायन्सचा हा पसारा उभाच राहिला नसता. शिवाजी महाराजांनी ठरवलं असतं की मी पण आदिलशहाची नोकरी करतो, मला काय करायचं नाहीये. शिवाजी महाराजांनी त्यांच्या सोळा वर्षाच्या वयात चार मावळ्यांना बरोबर घेतलं, चार मित्रांना बरोबर घेतलं आणि किल्ले जिंकायला निघाले. छत्रपती झालेच नसते आज, आपण आपण राहिलोच नसतो. मोगलांनी आपल्याला संपवून टाकलं असतं महाराष्ट्राला. जगाला काही फरक पडत नाही. आपल्याला फरक कधी पडतो? जेव्हा ती व्यक्ती यशस्वी झाली तेव्हा आपल्याला फरक पडतो. त्याचप्रमाणे आपण जर यशस्वी झालो तर आपल्यामुळं चार लोकांना फरक पडणार आहे. आपण जे काम करतो त्या काम करण्याच्या जिथं संस्थेला, ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेला फरक पडणार आहे. आपण ज्या कुटुंबात राहतो त्या कुटुंबाला फरक पडणार आहे. आपण ज्या गावात राहतो त्या गावाला फरक पडणार आहे. आज मी हनुमंतराव गायकवाड जे आहेत भारत विकास ग्रुपचे, त्यांच्याबरोबर फिल्म केली आहे, त्यांची डॉक्युमेंटरी शूट केली आहे मी. त्या निमित्तानं माझं सरांशी खूप वेळा बोलणं झालं. सरांचं जे बालपण आहे ते जवळून पाहायला, म्हणजे त्याचं अनुभव, माहिती मिळाली मला. सरांनी गावाकडच्या कित्येक लोकांना, कित्येक तरुणांना मदत केली आहे, रोजगार दिलेत. आज विचार करा, जर सर सरांनी भारत विकास ग्रुप स्थापन केला नसता, एवढा मोठा बिझनेस स्थापन केला नसता, तर काहीच झालं नसतं. त्यांची नोकरी होती, इंजिनियर आहेत ते, त्यांना काही फरक पडत नव्हता. ते सोडून त्यांनी आज व्यवसाय चालू केला. त्या व्यवसायात असंख्य वेळा त्यांना अडचणींचा सामना करावा लागला. ते सगळं करून सुद्धा त्यांनी काय केलं तर आपल्या गावाकडच्या, महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या लोकांना रोजगार दिला. सत्तर हजार लोकांना रोजगार दिला. म्हणजे मी जेव्हा फिल्म केली तेव्हा, आता कदाचित दीड लाख असेल.
आपण हे जेव्हा माणूस ठरवतो मला करायचंय, तेव्हा करत असताना लोकांना काही फरक पडत नसतो की हा काय करतोय, याचं बाबा काय, ह्याचे व्हिडिओ चालू आहेत का YouTubeचे, काही फरक पडत नाही. पण मी करतोय, मला यायचंय, तुमच्याशी बोलायचंय, तुम्हाला सांगायचंय, माझे अनुभव सांगायचे. कदाचित जेव्हा उद्या जेव्हा मला मेसेज येतात, कालच मेसेज आला की तुमच्या, तुमच्या व्हिडिओमुळं आमच्या दोघांमधला संवाद सुधारला, आमच्या दोघांमधले गैरसमज दूर झाले, तुमचे व्हिडिओ पाहून मला असं वाटलं की माझ्या एक्झामसाठी मला जे सगळं कन्फ्युजन झालं होतं त्यातनं दूर झालं. बस हे समाधान आहे ना, हे समाधान मला कधीच मिळालं नसतं. पण मी जर केलंच नाही, एखाद्या शुक्रवारी एखाद्या मंगळवारी मी व्हिडिओच केला नाही, कुणाला काय फरक पडणार आहे? तुम्हाला बघण्यासाठी असंख्य व्हिडिओज आहेत. फरक पडेल तो मला पडेल, मी आलो नाही. हीच गोष्ट आहे, फरक आपल्याला पडतो. आणि ज्या क्षणी आपल्याला हे जाणवतं की आपल्याला फरक पडतोय, त्या क्षणी आपण हे करायला लागतो. मग आपण आपल्याला चॅलेंज केलेलं असतं, मग आपण आपल्याला कुठेतरी ह्युमिलिएट केलेलं असतं की बॉस, इतरांना फरक पडत नाहीये, तुला वाटत असेल तुझ्यामुळे जगाला फरक पडतोय, काही फरक पडत नाही. तू जर नाही केलंस तर फरक कुणाला पडेल माहितीये? तुला पडेल. तू अपयशी होशील, तू गरिबीत राहशील, तू अयशस्वी ठरशील, कुणाला फरक पडणार नाही. जेव्हा आपण आपल्याला अशा पद्धतीनं आव्हान देतो, जेव्हा आपण आपल्या इगोला असं डिवचतो, अहंकार दुखावला जातो, तेव्हा आपण पेटून उठतो आणि तेव्हाच आपण काहीतरी कार्य जे हातात घेतलंय ते पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळं माझं हे हात जोडून कळकळीची विनंती आहे की कृपया हा विचार करू नका की माझ्यामुळे जगाला फरक पडतोय, माझ्यामुळे हे सगळं चाललंय किंवा कुणाला काय वाटेल, कुणाला काही फरक पडत नाही. फरक आपल्याला पडतो. आपले प्रॉब्लेम्स आपल्याजवळ आहेत. आपण एखाद दिवशी एखादी गोष्ट नाही केली एखाद्या प्रॉब्लेममुळं, कुणाला काही फरक पडत नाही. कुणाला काहीही त्याच्याविषयी पडलेलं नसतं की ह्याला हा प्रॉब्लेम आहे. एक क्षणभर म्हणेल, अरे अरे असं झालंय का, बरं बरं आज रजा घे. आपल्याला फरक पडतो, त्यामुळं करायचंय. आणि आपण जेव्हा हे करू आणि ते यशस्वी होऊ, तेव्हा हे जे बदल घडलेले असतात ते आपल्यामध्ये बदल घडलेले असतात. आणि जेव्हा आपल्यामध्ये बदल घडतात तेव्हा मग सगळे म्हणायला येतात, अरे वा वा ह्यानं केलं. पण त्याच्यासाठी आपण केलेलंच नसतं, त्यावेळी आपल्याला फरक पडत नसतो. जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा आपल्याला फरक पडत नाही. आणि म्हणूनच आपण करत राहायचे आपल्याला यशस्वी होईपर्यंत. जोपर्यंत आपल्याला आपण पाहिलेली स्वप्न पूर्ण झालेली नाहीत, आपण गा ठेवलेली उद्दिष्ट पूर्ण होत नाहीत, आपण ध्येय गाठत नाही, तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करत राहायचे. कुणाचीही कसलीही पर्वा न करता, आपल्या छोट्या छोट्या कम्फर्ट झोनची पर्वा न करता, आपल्या सुरक्षिततेची पर्वा न करता, सुरक्षिततेची ॲज इन not जीव धोक्यात घालणं, पण जे कम्फर्टेबल लाईफ आहे, कम्फर्ट झोन आहे, त्याची पर्वा न करता आपल्याला करत राहायचंय. कारण बाकी कुणाला फरक पडत नाही. कुणाला जर फरक पडत असेल तर तो आपल्याला पडतो. पटलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुम्हाला जे वाटतंय ते कमेंट करून सांगा.
तुम्हाला जर मला मेल पाठवायचे असेल तर अमोलबोल Marathi at Gmail dot com याच्यावर मेल पाठवा मला. आणि अमोल बक्षी डॉट कॉमला भेट देऊन काही ब्लॉग्स वगैरे वाचायचे असतील तुम्ही वाचू शकता. आणि येत राहा हे व्हिडिओज, कारण मला वाटतंय मी करतोय त्याच्यामुळे काही ना काहीतरी गोष्टी घडतायत. मला पण बरं वाटतंय की मी बोलतोय तुमच्याशी. व्हिडिओज पाहत राहा, असाच प्रतिसाद देत राहा. धन्यवाद तुम्ही पाहिला आत्तापर्यंत. मी अमोल बक्षी तुमची रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.